नमस्कार, मी रेणुका. माझ्या एक विचार या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचे आपले गेस्ट इतके खास आहेत, खरं तर मला त्यांची ओळख करून द्यायला स्वतःला खूप आवडत आहे, कारण की नगरसेवक या पदासाठी जरी ते उभे असले तरी जनसेवक अशी ओळख त्यांनी त्यांच्या कामातून निर्माण केली आहे. आणि असे Vasant Jadhav Sir आज माझ्या पॉडकास्टमध्ये आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे या पॉडकास्टमध्ये. आणि मी ऑन कॅमेरा सांगते, मी तुम्हाला आधीपासून बघितलंय काम करताना आणि या मागे खरं तर या आधी मी तुमच्यासोबत एका वेगळ्या पक्षाचा झेंडा बघितला होता आणि आता तुम्ही घड्याळाच्या काट्यावरती चाललात आणि तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून एक अधिकृत उमेदवार आहात नगरसेवक पदासाठी. सर, हे झेंडे कसे बदलले, नेमकं काय झालं होतं?
ॲक्च्युली मी भारतीय जनता पक्षामध्ये गेल्या अनेक वर्षापासून काम करत होतो, परंतु जशी निवडणूक जवळ आली तसं मी उमेदवारीसाठी मागे मागे पडलो. काय झालं तर ते जास्त मला त्यामध्ये खोलात जायचं नाही, परंतु ऐनवेळेला मला अजितदादा पवार गटाकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ हे निवडणूक चिन्ह मिळालं आणि मला लोकांचा खूप मोठा सपोर्ट भेटला आणि लोकांच्या आग्रहास्तव मी त्या घड्याळ चिन्हावरती निवडणूक लढवतोय, एवढं मी निश्चित सांगेन.
पण सर, अंतर्गत काहीतरी झालं असेल, काही नाराजीचा सूर वगैरे असं काही?
हो, नाराजी म्हणजे इतक्या वर्ष काम चांगलं करून सुद्धा मला या ठिकाणी उमेदवारी नाकारली गेली आणि खरं तर लोकांचा खूप आग्रह होता की तुम्ही, कारण इतक्या वर्ष लोकांसाठी काम करत होतो आणि त्या लोकांच्या आग्रहास्तव मी मग तयार झालो, निवडणूक लढवतोय.
सर, थोडं या राजकारणात म्हणजे मला थोडक्यात कळलं की जेव्हा माणसाचं काम बोलतं ना तेव्हा कुठेतरी वरती जे प्रतिष्ठित लोक असतात त्यांच्याकडे वेगळी हालचाल सुरू होते. थोडं मी तुमच्या कामाबद्दल बोलते सर. मी स्वतः बघितलेलं आहे तुम्हाला खूप वर्ष, अनेक वर्ष काम करताना, तर काय एकंदरीत इथून मागचा रोड मॅप होता तुमच्या कामाचा?
खरं तर अनेक वर्षापासून मी इथे 20-25 वर्षापासून जवळजवळ सामाजिक कार्यात होतोच मी, परंतु करोनापासून खऱ्या अर्थानं मला त्यामध्ये मला पूर्णपणे मी सेवेत उतरलो, कारण करोनाची परिस्थिती बघितली तर अनेक जण आता जे पुढे पुढे हे येऊ लागले नावं त्यांची, तर ते तेव्हा नव्हते. आणि मग एक त्या करोना काळात एक मला एक ठसा उमटला की आपल्याला काहीतरी करावं लागेल, आपल्या लोकांसाठी काहीतरी करावं लागेल.
बरोबर. हम्म, हम्म.
आणि तिथून मग मी ते त्या समाजसेवेमध्ये गुंतत गेलो.
हम्म.
कोरोना काळामध्ये बऱ्याचशा गोष्टी केल्या, अगदी त्यांना दवाखान्यात नेण्यापासून लसीकरण असो की अनेक गोष्टी ज्या ज्या होत्या कोरोना काळामध्ये लोकांना खूप भेडसावत होत्या, त्यासाठी मी धावून माझ्या वॉर्डमध्ये मी धावून जात होतो.
हम्म. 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 हम्म.
आणि खऱ्या अर्थानं मग तिथून
सर, कोरोनाचा काळ होता ना, जिथे सगळ्यांना एक चटका लागलेला आहे आणि तुम्ही म्हणताय की त्या काळापासून समाजसेवेचा एक काय असा धक्का बसला की चला आता इथून पुढे समाजसेवा करूयात असं निश्चय घेतला?
हां, म्हणजे हेच की
एखादा प्रसंग असेल सर?
ॲक्च्युली कसं आहे की तिथून पुढे मग लोकांची जास्त माझी ओळख झाली आणि मी समाजसेवा करतो याचा परिणाम असा झाला की लोक तिथून पुढे नंतर मग मला अनेक गोष्टी सांगायचे. म्हणजे इथं लोकसंख्या वाढल्यामुळं पाणी प्रश्न निर्माण झाला होता, पाणी कमी पडू लागलं होतं. त्याचप्रमाणे काही वेळेला इथे दूषित पाण्यामुळं दूषित पाणी येऊ लागलं होतं आणि ड्रेनेज लाईन किंवा इतर बऱ्याचशा गोष्टी अशा होत्या की लोक सारखी मला मागे लागले, त्यामुळे मी त्यामध्ये गुंतून गेलो आणि खऱ्या अर्थानं पूर्णपणे समाजसेवेमध्ये मी स्वतःला झोकून दिलं होतं.
सर, मी इथे आली तेव्हा मी तुमचा कार्य अहवाल बघितला होता, त्याच्यात अनेक गोष्टी तुम्ही मेन्शन केल्यात आणि कोविड काळातलेही काही फोटोज होते. एखादा प्रसंग सांगू शकाल तुम्ही की त्यावेळी काय एक अशी घटना जी आयुष्यात कधी विसरली जाऊ शकणार नाही आणि तिथे आपण मदत पोहोचवली होती असं?
अच्छा, इथे एक आमच्या इथे सेक्टर 18मध्ये एक असे ग्रस्त होते. तर त्यांचं ते ॲडमिट झाल्यानंतर त्यांची परिस्थिती गंभीर नावानं दिवसादिवसाला होत गेली आणि मग त्या ठिकाणी त्यांचे नातेवाईकांनी म्हणजे ते आम्ही वाचवण्याचा खूप प्रयत्न केला. मला फोन त्यांचे येत होते हॉस्पिटलमधून, परंतु काही इंजेक्शन असते, कोणतं इंजेक्शन ते सुद्धा आम्ही मिळवून देण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा त्यातून ते वाचू शकले नाहीत. आणि मग परस्पर घरी न आणता त्यांचा मृतदेह डायरेक्ट स्मशानभूमी त्यांच्या नातेवाईकांनी नेला. तर मग मला माहिती पडल्यानंतर मी त्यांच्या घरी गेलो. त्यांचा एक लहान मुलगा 7-8 वर्षाचा होता आणि मग ती टाहो फोडला होता त्या बिचारीनं आणि आजूबाजूचे कुणी तिच्याकडे आले नव्हते. मग मी डायरेक्ट कोरोनाचा विचार न करता त्या घरी कोरोना म्हणजे आपल्याला होऊ शकतो किंवा हे करी नव्हता, त्यांना मी धीर दिला. आणि मग नंतर त्यांनी मला एक इच्छा सांगितली की सर तुम्ही किमान माझ्या मिस्टरांचं मला दर्शन झालं नाही, परंतु त्यांच्या रक्षा तरी मला मी त्या पुढचे विधी केले. मग त्या काळामध्ये कुणी त्यांच्या मृतदेहाला तिकडे फिरकलं नव्हतं, अगदी घरचे किंवा गाववालेसुद्धा आले नव्हते. त्यावेळी मी त्या रक्षा त्यांना आणून दिल्या आणि मग त्यांनी पुढचे विधी केले. तर ते त्यांना एक असं कॉन्फिडन्स वाटलं की जाधव सरामुळं माझ्या मिस्टरांना मुक्ती मिळाली. हा एक मला एक भावलेला एक खूप मोठा प्रसंग कायमस्वरूपी मनात राहिलेला असं आहे.
कायमस्वरूपी. नाही. आणि सर, एखाद्याच्या सुखात नसावं पण एखाद्याच्या दुःखात असावं.
हां, दुःखात असं.
आणि मला ना सरांबद्दल आणखी एक गोष्ट प्रकर्षाने सांगायला आवडेल की ते शिक्षक आहेत. म्हणजे खरं तर आत्ता आम्ही मतदारांसमोर एक प्रश्न असतो की तुम्ही तुमचा लोकप्रतिनिधी कसा निवडावा, तर मला वाटेल की तो एक शिक्षित असला पाहिजे. सर, आपल्या शिक्षणाबद्दलही सांगाल आणि त्या शिक्षणातून पुढे काय अजेंडा असेल सर, आमच्या या प्रभागाला कशा पद्धतीने एक डेव्हलप करायचं तुमच्या डोक्यात?
अच्छा, मी ॲक्च्युली शिक्षण म्हणजे क्लासेस माझे होते, त्यानंतर पत्रकारितामध्ये सुद्धा मी केलेले आहे.
हो.
आणि मग हे थोडंसं समाजामध्ये ज्या गोष्टी काय घडत होत्या ते माझ्या सेन्सिटिव्ह मनावरती त्याचा परिणाम होत होता. आणि मग एक चांगल्या प्रकारे सुधारणा, चांगल्या प्रकारे लोकांना हे मिळावं, गोष्टी, मूलभूत गोष्टी मिळाव्यात, हे असं मला राहून राहून वाटायचं. आणि त्या दृष्टीने मी आता 5 वर्षापासून निवडणूक नाही, त्यामुळं मग प्रशासनाशी झगडून कधी कधी इथल्या स्थानिक रहिवाशांचे मोर्चे पण घेऊन गेलो होतो मी. आणि मग अशा प्रकारे थोडंसं माझ्या मनात आहे आणि इथून पुढे येणाऱ्या आगामी काळामध्ये हा प्रभाग अधिक चांगला कसा होईल, वेगवेगळ्या सुविधा आहेत, तिथे लोकसंख्या वाढल्यामुळे अनेक सुविधांची अवस्था बेकार झालेली आहे. तर त्यावरती
काय आहे सर त्या बेकार झालेल्या सुविधा काय?
बेकार झाले म्हणजे इथे ट्रॅफिकचा खूप मोठा खोटी समस्या आहे, रस्ते आहेत खराब झालेले, त्याचप्रमाणे पाणी वाढायला हवं, कारण लोकसंख्या वाढली पण पाणी नाही वाढलं.
बरोबर.
त्याचप्रमाणे महावितरणच्या सुविधावरती सुद्धा खूप मोठा ताण येऊ लागला आणि त्याच्यामुळे अधूनमधून वीज जाणे वगैरे असे प्रकार घडू लागले. तर ह्या सगळ्या ज्या मी अभ्यासलेल्या सगळ्या गोष्टी आहेत, तर त्यांना मी योग्य प्रकारे नगरसेवक झाल्यानंतर न्याय देईन असं मला खात्री वाटते.
सर, खरं तर या प्रभागामध्ये अनेक गोष्टींमध्ये बदल होणं अपेक्षित आहे. यामागे कामं झाली नसावीत असं वाटतं का?
नाही, यामागे कामं झाली, परंतु तेवढ्या प्रकारे म्हणजे ते करून घेणारे जे लोकसेवक लागतात, धडाडीचे असे प्रकारची मानसिकता असते, पण त्या याच्या आधीच्या त्या लोकसेवकाकडे तशा प्रकारची मानसिकता नव्हती नगरसेवकाकडे किंवा, तर त्याच्यामुळं ही कामं रखडली गेली.
धडाडीचे नसावे.
आणि मग लोक असं माझ्यासारख्या एक सर्वसामान्याला मग ते जास्त त्यांच्यामध्ये मी गुंतत गेलो त्यांच्या कामामध्ये वगैरे. तर अशा प्रकारे आता पुढे जाऊन मी बऱ्याचशा गोष्टी करू शकतो याची मला खात्री वाटते.
सर, आपण सर्वसामान्य म्हणालात आणि आता निवडणुका म्हटल्या ना की पैशांचा बाजार असतो सर, म्हणजे सॉरी मी हा शब्द तितका प्रकर्षाने वापरते, निवडणुका म्हटल्या की पैशांचा बाजार असतो, अपप्रचार होतो, अनेक ठिकाणी टेबलाखालून पैशांची भरभक्कम वाटप होते आणि मतदारही ते घेतात पैसे, आणि हा सगळा बाजार किंबहुना चालूच असतो.
हां.
मग अशा वेळी आपली भूमिका कशी आहे? कारण की मला जाणवते की आपण या सगळ्यात नाही आहात.
ॲक्च्युली तशी माझी एवढी मोठी ही नाही स्थिती की बाबा पैसा हे करून इनोग्रेट लढवाव्यात, परंतु मला एक लोकांमध्ये हे दिसलं, एक स्पार्क दिसला की बाबा नाही तुम्ही पाहिजेच कुठल्या परिस्थितीत, आणि आम्हाला एक तुमच्यासाठी एक पैसा चहा म्हणलं तरी तुम्ही थोडा तो नका देऊ आम्हाला. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या, मग त्यामुळे मला प्रोत्साहन आलं त्यामध्ये. आणि केवळ केवळ आपल्या ह्या छोट्याशा 2 सेक्टरमध्येच नाही तर आणखी इतर सेक्टरमधून सुद्धा त्या संदर्भामध्ये मला या कामासाठी, वेगवेगळ्या कामासाठी कॉल येऊ लागले, कारण माझं नाव बऱ्यापैकी इतर सेक्टरमध्ये गेल्यामुळं कामाचं असं म्हणून.
कामाचा माणूस म्हणून. <chuckles>
आणि मग त्यांनी सर्वांनी मला फोर्सफुली किंवा कुठल्या परिस्थितीमध्ये तुम्ही निवडणूक लढवायलाच हवी.
म्हणून मी हे पाऊल उचललेलं आहे.
पण सर, बाकीचे लोक अपप्रचार करत असतील त्याच्यावरती काय वाटतं?
आता शेवटी कसं असतं, जे अपप्रचार, हां,
म्हणजे अनेकांची अशी चर्चा मी ऐकली, आता इथे येताना अभ्यास करून आले तर असं ऐकलं की सरांनी कुठेतरी माघार घेतली वगैरे, अशा अनेक अपप्रचार झाले, तर त्याच्याबद्दल?
नाही, त्यांची म्हणजे लोकांमध्ये ती तशा प्रकारची क्रेज निर्माण झाल्यामुळं ते लोक हे या गोष्टी अभ्यासतात, बघतात ते, आणि त्यांना लोकांचा पाठिंबा मला किती आहे ह्याचा अंदाज आल्यामुळं शेवटी आपल्याला त्यांना निवडणूक जिंकायची अशा प्रकारचं या अर्थानं माझा प्रचार करून मतं मिळवण्याचा त्यांचा एक हा प्रयत्न दिसतोय, परंतु त्यामध्ये ते यशस्वी होणार नाहीत याची मला खात्री वाटते.
हम्म. हम्म. तर ते जर अपप्रचार करत असतील तर एक विचार या चॅनलच्या माध्यमातून ही संधी आहे, काय सांगाल तुमच्या मतदारांना?
नाही, असं कुठल्याही अपप्रचाराला किंवा आमिषाला बळी पडू नका.
हम्म.
त्यांचा जे आश्वासनं किंवा काही मदत असेल तर ती पदरात पाडून घ्या, परंतु तुम्ही आता माझ्या या वॉर्डमधील अनेकांना मी सर्व मतदारांना कळकळीचं आवाहन करेन की या अशा गोष्टीवरती विश्वास ठेवू नका, कारण ह्याच्या आधी तुम्ही अभ्यास केलेला आहे, तर सुविधा निर्माण करण्यामध्ये किंवा इतर तुमच्या वेळेला हे लोक धावून कधी आलेले नाहीत, तर म्हणून अशा गोष्टीवरती तुम्ही विश्वास ठेवू नका.
हम्म. हम्म. हम्म.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवते, मला भरघोस मतांनी विजयी करा.
सर, खूप शुभेच्छा आहेत तुमच्या या वाटचालीसाठी सुद्धा.
आणि असं
थोडंसं पुन्हा एकदा मागे येते, कामांबद्दल बोलण्यासाठी आपण आणि मतदारांनाही कामांविषयीच शेवटी मतदान होणार आहे. सर, या प्रभागामध्ये आता येणाऱ्या काळांमध्ये महिलांसाठी म्हणा, तरुणांसाठी, ज्येष्ठांसाठी काही वेगळं आम्हाला पाहायला मिळेल? म्हणजे काय होतं, दरवेळी आश्वासनं दिली जातात, कामं होत नाही.
हो, हां,
थोडं आपण काही सांगू शकाल?
नाही, त्याबद्दल तर माझं प्रॅक्टिकली विचार आहे, कारण मी खूप अभ्यास केला इथं की महिलांना रोजगार दोन पैसे मिळवण्याची साठी खूप त्यांची तळमळ असते आणि मी अनेक महिलांना त्यासाठी मार्गदर्शन करत असतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि माझ्या मते तर बचत गटाद्वारे मी ते महिला सक्षमीकरणास प्राधान्य निश्चितच देईन.
हम्म.
त्याचप्रमाणे युवकांच्यासाठी सुद्धा जे नोकरी किंवा इतर व्यवसायासाठी सुद्धा त्यांना योग्य ते मार्गदर्शन करण्यासाठी मी तशा प्रकारे व्यवस्था निर्माण निश्चित करेन याची मला खात्री वाटते.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचप्रमाणे इतरही ट्रॅफिकच्या वगैरे समस्या आहेत,
हम्म. हम्म.
जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी विरंगुळा केंद्राची इथं खूप कमी आहे.
हम्म.
कारण कसं होतं की ज्येष्ठ नागरिक इथे बरीच संख्या बरीच मोठी आहे आणि कारण मग ते गावी पण जाऊ शकत नाही, त्यांची मुलं बाळ इकडे असतात, गावी जाऊन राहू शकत नाहीत, मग त्यांची जी थोडीशी होरपळ होते, इथं एक छोट्याशा रूम असतात, तर मग ते अशा वेळेला गार्डनचा आसरा शोधत असतात.
हम्म. हम्म.
तर त्यांच्यासाठी सुद्धा मला विरंगुळा केंद्र अधिक सक्षमपणे करण्याची माझी इच्छा आहे आणि त्यामध्ये मी ते नगरसेवक झाल्यानंतर मी ते निश्चितच करून दाखवेन.
हम्म. सर, खात्री आहे विजयाच्या बाबतीत?
100% खात्री आहे मला, कारण लोकांचा विश्वास, लोकांच्या आग्रहास्तवच मी इथे मुळात उभं राहिल्यामुळं मला 100% खात्री आहे की मी निवडून येईन.
हम्म. हम्म. सर, पुन्हा एकदा कामांवरती येते मी, कारण की शेवटी कामांच्या भरोश्यावरतीच मतदान होणार आहे. इथून मागे जी कामं आपली झाली होती त्याचं काय एक रोडमॅप तुम्ही आम्हाला द्याल झटपटमध्ये?
ओके, माझा इथे कार्यावल आहे, कार्यावल बघू. या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल कार्यावलामध्ये की अनेक गोष्टी मी या ठिकाणी केलेल्या आहेत.
हां, हां. हं. हं.
समजा कोरोनापासून अगदी धान्य वाटप असो, मदत असो, मास्क वाटप असो किंवा टॅबलेट्स, आर्सेनिक टॅबलेट्स वाटप असो, लसीकरण असो, तर हे सर्व गोष्टी तेव्हापासून मी करत आलेलो आहे.
हं. हं. हं.
परत अनेक कोरोना काळ भयानक असल्यामुळे अनेक लोक वाहनं वगैरे टाकून गेली होती, ती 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 समस्या मी मार्गी लावली.
हं. हं.
त्याचप्रमाणे चोरी वगैरे होत होती अनेक ठिकाणी, तर ते पोलीस स्टेशनला सुद्धा मी लोकांना घेऊन गेलो.
हं. हं. हं.
त्याचप्रमाणे मधल्या काळामध्ये वीज बिल वाढलेलं होतं, तर त्याच्या विरुद्ध सुद्धा आवाज उठवला.
हां, हां. त्याच्यावर. हं.
महत्त्वाचं म्हणजे माझे शिक्षण क्षेत्र असल्यामुळं दहावीच्या विद्यार्थ्यांना काय लागतं ते यासाठी मी व्याख्यानमाला की दहावीची मुलं बोर्डाला घाबरलेली असतात, म्हणून इथल्या शेजारच्या जवळच्या शाळेमध्ये मी सलग 5 वर्ष यशस्वी व्याख्यानमाला आयोजित केलेली आहे, करत आलेलं आहे.
हं. हो. हं. हं. वॉव! Wow sir.
त्याचप्रमाणे आपल्याकडे लोकसंख्या वाढल्यामुळे प्रभागामध्ये कमी दाबाने पाणी पुरवठा होत होता, तर ते अनेकदा आम्ही निवेदनं देऊन महापालिकेला तो पाणी पुरवठा आणि दाब वाढवण्यासाठी त्याची मदत झाली.
हं. हं. हं.
तर काही वेळेला दूषित पाणी पुरवठा होत होता, तर तो दूषित पाणी पुरवठ्याचं स्तोत्र आम्ही शोधून काढले, कारण इथे प्रशासन होतं त्यामुळं एवढे लक्ष देत नव्हते, तर आम्ही सारखं मागं मागं लावून त्यांच्या ह्या गोष्टी करून घेतल्या.
हं.
त्याचप्रमाणे वीज वारंवार खंडित होत होती, त्यासाठी सुद्धा आम्ही अनेकदा निवेदनं दिली, फोनवरती बोललो किंवा ते प्रत्यक्ष महिलांचे मोर्चे घेऊन ते सुद्धा आता बऱ्यापैकी स्थिरवरती आलेलं आहे.
महावितरणाच्या गोष्टी. हं. हं. हं.
त्याचप्रमाणे स्ट्रीट लाईट असो किंवा रोड चेंबर्ससुद्धा जुन्या काळातले सिडकोचे रोड चेंबर्स असल्यामुळं अनेक रोड चेंबर्स ओव्हरफ्लो होत होते, तर त्यासाठी सुद्धा सातत्याने माझ्यासारखे फोन आणि कॉन्टॅक्ट निवेदने ह्या महापालिकेला मी दिलेली आहेत.
हं. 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 हं.
त्याचप्रमाणे रस्ते असो किंवा औषध फवारणी असो, उंदीर औषध फवारणी, तर ते या सर्व गोष्टी माझ्या झाल्या.
हं. हं. सर, सॉरी, मला अंदाज आला की तुमच्या कामांची किती मोठी लिस्ट आहे.
हां हां हां, बरोबर आहे.
सर, पद नसताना एवढी कामं केलीत, काय भावना होती या सगळ्यामागे?
हां, तेच एक मनापासून जनसेवेची आवड होती माझ्या आणि त्यामुळं त्यामध्ये मी जास्तीत जास्त गुंतवणूक केली. आणि महत्त्वाचं म्हणजे लोकांनी मला ते कामाला जास्त प्रोत्साहित केलं आणि याचा एक परिणाम असा झाला की माझी म्हणजे तेवढी परिस्थिती नसताना सुद्धा लोकांनी मला माझं ऐकलं नाही, त्यांनी आग्रह केला, त्यामुळे मी ही निवडणुकीला उभारलेला आहे.
हं. हां. सर, ॲक्च्युली मी अजूनही खूप पानं बाकी आहेत बघायची <laughs> कामाची, आणि खूप शुभेच्छा आहेत, कारण की आपला जो लोकप्रतिनिधी आहे तो उच्च शिक्षित असावा, त्याला आपल्या प्रॉब्लेमची जाण असावी आणि हे एकंदरीतच तुमच्या बोलण्यातून कळतंय.
<laughs> ओके.
आणि पत्रकारितेची सुद्धा पार्श्वभूमी असल्यामुळे मी सरांना पर्सनली ओळखते, त्यामुळे हा पॉडकास्ट घेताना मला आणखी छान फील होत आहे की या पद्धतीने. सर, एकंदरीत तुमच्या कामाचं प्लॅनिंग कळलं, रोडमॅप कळला, एक छोटासा रॅपिड फायर राऊंड घेऊयात का सर?
ओके, चालेल, जरूर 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 जरूर.
मला आवडेल तुम्हाला झटपट थोडे प्रश्न विचारायला. सर, तुमचं पूर्ण नाव?
माझं पूर्ण नाव जाधव वसंत काशीनाथ, परंतु जाधव सर या नावानंच मला जास्त इथे ओळख आहे.
सर, प्रभाग कुठला?
प्रभाग क्रमांक 12 अ, कोपरखैरणे.
तुमची निशाणी?
माझी निशाणी घड्याळ आहे.
सर, घड्याळाचे काटे यावेळी चालतील?
निश्चित चालणार, निश्चित चालणार.
सर, तुमचा अजेंडा काय?
माझा अजेंडा असणार आहे की लोकसेवा हा महत्त्वाचा अजेंडा आहे. इथून पुढे येणार
सर, आधी घर असेल की आधी समाज असेल?
आधी समाज असेल.
सर, निवडून आलात तर पहिलं काम कुठलं कराल?
पहिलं काम इथे ड्रेनेज लाईन, पाणी पुरवठ्याची स्थिती सुधारणे, याच्यावरती माझं प्राधान्य राहील.
सर, लोकांना वाटतं की आश्वासने देतात, कसं समजावं तुमचं खरं?
नाही, ॲक्च्युली मी कामं केल्यानंतरच जास्त बोलतो, त्यामुळं माझं काम बघितलं जाईल पहिलं सगळ्यात.
सर, काय असेल कामाची स्टाईल?
कामाची स्टाईल खूप वेगाने असेल माझी.
<laughs> सर, विरोधकांना काय सांगाल?
विरोधकांना मी हेच सांगेन की मला लोकसेवेची संधी करण्यासाठी तुम्ही मला मतदान करा.
वा सर. <laughs> सर, अगदी रात्री अपरात्री फोन आला वेळ प्रसंगी तर काय कराल तुम्ही?
हां, अनेकदा फोन आलेले आहेत रात्री अपरात्री. एका व्यक्तीनंतर पहाटे 3 वाजता फोन केला, कारण लाईट त्यांची गेली होती.
ओ
मग ते सुद्धा मी पहाटे 3 वाजता MSCला फोन करून ती केली. म्हणजे रात्री अपरात्री आली तरी मी त्यामध्ये समाजसेवेत समाविष्ट असतो त्याच्यात
सर, अगदी तुम्ही स्वतः मतदार असतात तर स्वतःलाच मतदान का केलं असतं?
निश्चितच, कारण मी माझ्या कामावरती समाधान आहे, समाधान वाटतं म्हणून मी माझं मला पण दिलं असतं निश्चितच.
सर, तुमची निशाणी का लक्षात ठेवावी लोकांनी?
कारण ते माझं निशाणी घड्याळ आहे आणि घड्याळाच्या काट्यावरती आपलं जीवन पुढे सरकतं आणि त्यानुसार मग सर्व गोष्टी होते.
विकासही तितकाच जोरात. <laughs>
विकाससुद्धा तितकाच पुढे पुढे सरकेल असं मला वाटतं.
वा सर वा. सर, अगदी कामात अडथळे आले, दबाव आला तर काय निर्णय घ्याल तुम्ही?
सॉरी,
कामामध्ये जर अडथळे आले, एखाद्याने दबाव आणला तर काय निर्णय घ्याल तुम्ही?
त्या परिस्थितीला धैर्याने सामोरं जाईन मी निश्चितच.
सर, अगदी कोणी टीका केली तुमच्यावरती तर त्याला कसं प्रत्युत्तर द्याल?
शांत संयमानं उत्तर देईन निश्चितच.
सर, अगदी निवडून आला तर पहिलं श्रेय कोणाला द्याल?
श्रेय माझ्या पहिलं कुटुंबाला देईल आणि ज्यांनी माझ्यासाठी मला प्रोत्साहित केलं त्या लोकांना निश्चितच देईल.
वाव सर, खूप छान वाटलं तुमच्याशी हे रॅपिड फायर क्वेश्चन करून सुद्धा.
खरं
आणि त्याच्यामधूनही सरांचा जो साधेपणा आहे, जो संयमीपणा आहे, तो मला दिसला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
अच्छा, दिसला ना. धन्यवाद.
सर, खूप छान वाटलं तुमच्याशी हे रॅपिड फायर क्वेश्चन करून आणि माझ्या एक विचारच्या चॅनलवरती खरं तर मला तुमचा पॉडकास्ट घ्यायची संधी मिळाली, याच्यासाठी खूप छान वाटतंय. कारण की खूप आधीपासून इच्छा होती की एक पत्रकार म्हणून, एक शिक्षक म्हणून तुमची मतं जाणून घ्यायची आणि या निवडणुकांच्या अनुषंगाने ती संधी मिळाली. एक विचार या चॅनलच्या माध्यमातून विचार घडवण्याचं काम आम्ही करत असतो.
छान.
तर जाता जाता दोन प्रश्न आहेत सर. तुमच्या मतदारांना काय आवाहन कराल आणि एक विचारच्या माध्यमातून एक काय विचार देऊन जाल?
मी <clears throat> मतदारांना कळकळीचं आवाहन करेन की आता सध्या येथे 2-3 दिवस राहिलेले आहेत शिल्लक, त्यामध्ये दबाव आणला जाईल, अपप्रचार केला जाईल, आमिष दाखवले जातील, त्या कुठल्याही गोष्टीला बळी न पडता धैर्यानं मतदान करावं आणि मला 100% सर्वांनी मतदान करून घड्याळ चिन्हावर आणि त्याचप्रमाणे माझे सहयोगी आहेत त्यांनासुद्धा मतदान करून प्रचंड मताने निवडून आणा. मी पुढचा 5 वर्ष तुमच्यासाठी निश्चितच देईन, एवढी मी तुम्हाला खात्री देतो.
सर, एक विचार काय द्याल जाता जाता आमच्या चॅनलच्या माध्यमातून या समाजाला?
असा एक मी विचार देईन की नेहमी सदविवेक बुद्धी जागृत ठेवून त्यानुसार प्रत्येक गोष्टीवरती आपण निर्णय घ्यायला हवा आणि वाचनाने माणूस परिपक्व होतो, म्हणून वाचाल तर वाचाल असं मी निश्चितच सांगेन.
खरी गोष्ट.
एवढं बोलतो.
खूप खूप धन्यवाद सर. तुमच्याकडून हे मार्गदर्शन मिळालं त्याच्यासाठीही आभारी आहे आणि तुमच्या इथून पुढच्या सर्व वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.